Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters.
Hi guys, welcome or welcome back to Chavan Sisters. आणि जसं की तुम्ही बोललात की जिमचा व्लॉग येऊ दे म्हणून आता पुन्हा आम्ही जिमला चाललोय. तर त्याचा <laughs> तर जिमचा व्लॉग येईल.
We are back. आणि आजच नाही, आम्ही गेलोय पण व्लॉग नाही केलेला.
हां, व्लॉग नाही केला, फर्स्ट डे केला.
हा, पण आज अ, खूप साऱ्या गोष्टी करणार आहोत आजच्या दिवसात.
हां, जिम नंतर कुठे जाणार आहे ते सगळं तुम्हाला दिसेल, तर कंटिन्यू बघत राहा.
सो म्हणून आजचा व्लॉग करतोय.
So let's go. आजचा आउटफिट पण मी दाखवतो तुम्हाला माझा.
आणि मी कॉलेजवरून आली कॉलेजवरून आली आणि लगेच आता चाललोय जिमला.
हां हां, let's go. तरी एवढे छत्री पडलेत मला, तीन तीन रेनकोट आलेत ऍडला आणि आम्ही छत्री नाही आणले आणि जोरात आला.
बाबा जोरात आला.
आता काय करायचं? जाम जोरात आलं छपली, छत्रीच नाही घेतली मी.
का? एक तरी छत्री घेत जा.
चल जाऊया, येईल तेव्हा येईल, पुढे बघू.
तो बंद
तो येतो आणि मग जातो असा होतो.
जातो लगेच, कारण ऊन आहे.
ऊन आहे, ट्रॅफिक असते गाईज, तुम्ही बघू शकता. आणि आम्ही कसं पोहोचणार लवकर? Gym. चला उतरा. माझं माझं डेस्टिनेशन. बाय सोनल.
बाय.
<laughs> काका हसतायत. जेव्हा आम्ही जिम मध्ये येतो पहिले त्याच्या काय करतो?
वर्कआउट,
हा, warm up <laughs> warm up करतो आणि मग वॉर्म अप झाल्यावर की मशीन्स वरती कार्डिओ करतो.
warm up,
तर आता चला, वर्कआउटच बोलतात वाटतं त्याला. आमच्या ट्रेनरला आम्हाला विचारावं लागेल, आमच्या ट्रेनरला आम्हाला विचारावं लागेल ह्याला काय बोल.
warm up बोलू शकतो. अरे हे तर कॉपीराइट.
हा, कॉपीराइट्स लागेल आम्हाला. तर आम्ही नेक्स्ट वर्कआउट.
आता छकुलची बाळ झिरो पॉईंट फाईव्ह एक्स मध्ये घेतलेलं माझं. Struggle is real. बाबा, हे काहीतरी शॉक. आज ना तुम्हाला डिरेक्टली आम्ही डिकॅथलॉन मध्ये जाऊ आणि जिम आउटफिट्स जे आम्ही घेतले ते दाखवू तिकडे आणि त्याची प्राइजेस पण आम्ही सांगू.
आजचा हा हे आउटफिट आहे ते सुद्धा डिकॅथलॉन मधूनच आहे.
लचक भरलेली आणि सूरज बोलला असं कर आणि गेली. हे कसं होऊ शकतं?
Oh my God.
That is science.
आता घरी पण तुम्हाला चमक भरली तर कुठला तरी कोणा घ्या आणि तिकडे
Oh please, ते असं नसतं, ते काहीतरी असेल. हे पण हे पॉइंट्स होते वाटतं.
नाही ग, हे पॉइंट्स नव्हते. असा कुठचा पण कोणा घेऊन तिकडे जोरात, जिकडे चमक भरल्याने तिथे जोरात हे करा, जोरात दाबा, मग जाईल.
काहीतरी वेगळं होईल लोकांचं, प्लीज असं काही नको, हडबिड मोडतील त्यांची.
हो बर नाही, बरोबर सांगते. चला तर
कसं आहे माझा आउटफिट काय?
काय बोलते?
आउटफिट माझा.
तर काय,
इथे फॅनचा आवाज जास्त आहे. ओ, मी टाइमपास करते.
बघ, मार मार मारतील पंधरा पंधरा मार.
हे खरं नाही,
काय यार.
एक कमी कर, एक कमी कर मग.
वजन आहे.
तरी पण ह्याचं जाम वजन आहे.
बसतय व व मस्त आहे, मस्त आहे, वजन आहे.
हा, आता बरोबर आहे.
हे शोल्डर साठी आहे गाईज.
शी बाबा, हे असं मला काही काही लागतच असतं. हे फिफ्टीन काउंट्स करायचे, मग कितीचे सेट करायचे हे? हे पण तीन सेट. अभी मेरी बारी.
आ
बघा, सोनलचे मस्त चालले.
हड्डी हड्डी
फोन पकडूनच
हड्डी आहे. तीन दिवसात काय येणार आहे? अजून टाइम आहे.
कुठे पकडायचं?
इथे आपल्याला जिथे बसवायचं. Now it's my turn.
Guys, मला खूप जोरात हे आता लागलं.
हे असं नाही मारू शकत, असं जरा सोपं पडेल.
आ, मला खूप जोरात हे लागलं यार छकुली. हे मध्येच का असं?
ते कशासाठी आहे पण?
काय माहिती, विचारूया आपण. तू हे कर सध्या.
असं वाटतंय अं, खेळायचंय गार्डनच्या मध्ये, गार्डन मध्ये.
एक्सरसाइज करतो ना, त्यातली आम्हाला ही एकदम डिफिकल्ट वाटते. खूप हेवी आहे ह्याचं, नाही होत. तरी आता आम्ही सगळ्यात वरती कमी वेटच ठेवलाय,
तरी नाही होणार.
तरी नाही होणार. बघा, सोनलला नाही होत म्हणजे मला तर बिलकुलच नाही.
हे वाटतं खाली बघितलं किती जड आहे.
खूप जास्त जड आहे हे.
कोणी नाही करणार.
गाईज, मी किती पटापट केलं.
यार, मी कामच नाही करत कधी, वेटच लिफ्ट नाही केलंय मी कोणाचं.
मी तरी कधी केलं? मी तर बॅग पण नाही पकडत, हीच पकडते. तरी हिला माहिती आहे म्हणजे किती वेट असतं, तरी पण उचलत नाही.
पण हे काहीतरी वेगळं आहे.
दळण नाही उचलत ही, मी उचलते. सो म्हणून कदाचित तिला माहिती नसेल.
हा, मी नाही दळण बिळण कधी उचललं.
दळण विळण, ओ दळण विळण, दळण विळण, जसं काय हिने लहानपणी उचललंच नाही.
नाही.
जेव्हा मी खूप लहान होती तेव्हा हिनेच उचललंय.
नाही, mummy आणायची.
Shut up, shut up, shut up. तूच उचललंय, मला चांगलं आठवतंय. आणि तुझ्याकडून मी एकदा रागाने घेतलेलं माहितीये, रागाने नाही जिद्दीने घेतलेलं एकदा दळण डब्बा. आणि मग आपण चालत होतो, तुझ्या मैत्रिणी पण होत्या, आणि मग माझ्या हातातून चुकून पडलं दळण, आठवतंय? बायसा, तुला हे नाही आठवत? मग तू तू रागवलेली, तुम्हाला बोलले, तुम्हाला नाही घेऊन देत होती दळण, आठवतंय? आणि मग आपण त्या ह्याच्यामधून जात होतो, आपल्या राहुलनगरच्या आतमधूनच.
नाही आठवत, मेमरी लॉस झाली, गजनी झाली, म्हातारी झाली.
अरे हे बघ ना, मग त्यानंतर मी अशी चालत आणि मग तो डब्बा असा गोल गोल करत असा पिठाचा पिठाचा डब्बा.
खेच.
हा आठवत?
नाही आठवत तो.
काय येडी आहे. आणि त्यानंतर घरी जाऊन मला असलं मार पडला आहे मम्मीचा. मग मी नाटक केलेलं की मला चक्कर आली आहे, <laughs> कारण मी खूप जिद्दी आणि नाटक करायची, खोटं खोटं.
बाय गाईस, आता आम्ही निघतोय. आता आम्ही कुठे चाललोय ते तुम्हाला दिसेलच ब्लॉग मध्ये ना.
व्लॉग मध्ये घेतोय, फेस दाखव.
आमचेच व्लॉग बघते तिकडे ती, पण इकडे नाही दाखवते. फेस दाखव तुझा.
अरे अ, तुझे ब्लॉग बघतेस ना त्यांचं, ते पण दाखव त्यांना कशी बघतेस ते. लपते कशाला?
फोन मध्ये बघत असेल ती,
<laughs> लबाडे नाही, टीव्हीवर मोठं पाहिजे बघायला.
टीव्हीवर. ओ गॉड,
हे बघ, त्यांचंच चालू आहे.
बघते व्हिडिओजच बघते, आधीचे व्लॉग बघते.
आधीचे सगळे व्हिडिओ.
सांगते कम्प्लिटली सारखे सारखे आधीचेच ब्लॉग बघते ते.
चलो, गावचा व्लॉग बघते वाटतं.
सकाळी तो बघत होती, तुम्ही रिप्लाय देत होतात ना, क्वेश्चनचे आन्सर देत होतात ते.
गावचा व्लॉग. हा, ते मम्मी सोबतची बघितली.
मम्मी सोबतची पण बघितली. <laughs> येस, ब्लॅक ओढणी घातलेली मम्मी.
चला, क्रियाला आलेलो आहोत. इथे सोनल आहे, इथे शिवानी आहे आणि हे दोघी असे ब्लॅक अँड व्हाईट मॅच करून आलेले आहेत,
सोबत बॅगेला मॅचिंग आहे मी, same print like वाय.
same print वाले. आज आम्ही ठरवून आलेलो की तिघे असे मॅचिंग करणार. ह्यांनी कपडे मॅच केले तर मी बोलले
नाही, असं काय ठरवलं नाही.
It's a coincidence. शिवानीला कोणती पाहिजे आणि अं, छकुलीला कुठली पाहिजे?
मला रेड वाली खतरनाक.
एम जी. मी ती व्हाईट वाली घेते. कुठली? मॅट फिनिश. हा, नाही. चला, तिघींनी आम्ही घेतली.
किया
मग माझी कुठली आहे रे? हिची किया, हिची एम जी.
ती दिसलीच नाही
स्वप्न घेऊ यार, क- कधी ना कधी घेऊ आम्ही पण.
स्वप्नाच्या बाहेर जा. कोरियन लोक गेले वाटत.
हा, कोणी शी चकोली बोलते आणि मी त्यांची व्हिडिओ मारतील मला त्या लोकांनी.
आणि मग ते लोक बोलत असतील की किधर से आई थी.
हा, ये भी कोरिया कोरियन ही लग रही है.
काय ती कोरियन?
हा, चायनीज होती का को- चला यार, वरती जाऊया इथून.
काय माहिती, चायनीज होती वाटत.
हे तर खाऊन झालं आमचं.
आहे
आता हे मागवलेलं
हे काहीतरी वेगळंच आलंय.
म्हणजे आम्हाला नाही माहिती हे व्हेजीस वेजीस.
कोण जाणार आहे?
तर हे काय आहे सोनलला पण नव्हतं माहिती, मला पण नव्हतं माहिती, पण लास्ट टाइम मी गेस केलं राईट. आता सोन अं, शिवानी सांगेल हे काय आहे.
काय आहे? मीच विसरली.
काय बोललेलीस तू हे? ह्याच्या वरती होतं याच्या.
त्याच्यावर
हा, सोया सॉसचं पाणी असं वाटतं.
टेस्ट करतेस का? टेस्ट करून सांग कसं अं, काय आहे एक्झॅक्ट.
ब्लॅक ग्रीन टी टाईप आहे.
हम्म, वाचलं
हा,
शहाणे.
<laughs> इथे लिहिलंय <laughs> टी टाइम.
मस्त.
हिने बोललेलं लेमन टीच आहे. लेमन टी चहा का दिलाय भाई? हो हो. तर इथे आमचे फ्रोझन बॉटल आलेली आहे मोहितो. आणि इथे आता आम्ही स्नॅप घेऊ.
आणि हे चिकन लेग पीस माहिती आहे तो TikTok मध्ये व्हायरल आहे.
Favourite chicken leg chicken leg
peach आहे, peach mojito,
watermelon
cranberry mix आणि ब्लूबेरी.
ब्लूबेरी.
blueberry सगळ्यात छान.
हा, आलात तर आम्ही रेकमेंड करू.
आणि हे जास्त
ब्लूबेरी आणि पीच पण छान आहे. ते गोड आहे खूप.
तुम्ही जर गोड पिता, तुम्हाला जर अं, जास्त गोड लागतं तर तुम्ही हे घेऊ शकता.
आणि ज्यांना स्ट्रॉंग लागतं ते
आणि हे घ्या.
असं सांगतो जसं काय दारू आहे, मोहितो आहे.
पण टेस्ट छान आहे सगळ्याची.
छान आहे.
दारू आहे.
नाही ग, असं बोलतोय जसं काय दारू आहे, पण ते दारू नाही आहे बाबा. सगळ्यांना माहिती आहे, येडे नाही आहेत आपले सबस्क्रायबर्स.
पण टेस्ट छान आहे, प्रत्येकाची टेस्ट छान.
तिथून फ्रोझन बॉटल मधून मस्त आहे, हायली रेकमेंड. आणि आलात की चिंता आहे, सिझलिंग चिंता आहे, तिथे दिसतंय तुम्हाला.
सिझलर.
इथून तर डेफिनेटली जर तुम्हाला पोट भरून काय खायचं असेल तर डेफिनेटली काही घेऊ शकता.
काही घेऊ शकतात त्यामधून.
राईस वगैरे छान क्वांटिटी येते आणि ते परफेक्ट असतं. ते मॅगडी बिगडी खाण्यापेक्षा हे बेटर आहे. तरी आम्ही घेतलंय.
दोन्ही घेतले.
हं.
दोघी जणींनी ठरवलंय की व्हेजीच खाणार.
आम्ही हे काय नाही खातोय, आम्ही फक्त व्हेजच खातो.
खोटारडी.
सफेद झूट.
ही ब्रोकली खाते आणि ही बीन्स खाते.
कसे खातात लोक?
डायरेक्ट टाक तोंडात तोंडात.
This is nice.
माझी जीभ गरम गरम येतं ना.
ते चांगलं आहे.
मग असं एक एक का खाते? पूर्ण खा, अर्धा अर्धा चव घेत खाते.
चव घेत.
हम्म, हे चांगलं.
मी गपचूप मी गपचूप सगळं हे खाते, ते नाही खात.
मी हे पण खाऊ शकते.
मला ते एकदम विचित्रच वाटतं यार बेबी कॉर्न्स. आता बघू शकता फ्रोझनच्या बाटल्या बॅगेत टाकल्या.
हे आवाज येईल ना कण कण कण, लोक बोलते काय आहे हिचं? तिने दारूच्या बाटल्या आणल्यात म्हणून.
आणि आता दीदी ही टी पिते, कारण ती जसं बोललेली की मी पिणार आणि ती पूर्ण खतम करणार.
अरे
नको गाईस, थोड्या वेळाने पिते, बॅगेत घेऊन फिरते जरा.
का चीटिंग चीटर. इथेच आहे. आता आम्ही चा- जाणार आहोत शॉपिंग करायला. So let's go.
Shoes घेतले ना ते हे वाले होते.
आधी मी एक महिना ट्राय करते, त्याच्यानंतर शूज घेते.
हा, जसं सोनल
मी सॉक्स सॉक्स वरती पण आपण सॉक्स घालून पण करतो.
सॉक्स वरती पण करू शकतो, बट हे खरंच भारी आहे. याची सोल वगैरे एक नंबर आहे, ग्रिप मस्त आहे याची, म्हणून मला हे आवडलं.
Quality is nice of course, लोकांना माहितीच असेल.
हा वन थाउजंड सिक्स हंड्रेडला हे शूज. त्यामध्ये पण बघू शकता व्हरायटी भरपूर आहेत.
हेअरबँड दिसते का?
हा हेअरबँड.
हेअरबँड हे आहेत का?
हम्म पण त्याची प्राइस त्याची
मला काय वेगळेच वाईब्स.
हे बघ, हा तेव्हा
ही तेव्हा पण दाखवलं ना, आता पण दाखवते. हिचं काय याच्यानी मनच नाही भरत.
मला आवडलं.
हे बघ,
बघ तेच मी बोलली म्हणून तुझं वाट बघते. त्याची प्राइस बघा काय, सेव्हन हंड्रेडचा एक हेअरबँड. तो आम्ही बाहेरून घेऊ चल.
तो शिवेल पण, शिवून पण घेऊ शकतो.
हा, शंभर रुपयाला बाहेर भेटतो
त्या हेअरबँडची तेवढी
कपडा तसा
तिकडून घेऊ.
लायकी पण वाटते.
मी ही वाली घेतलेली आहे, एट नाईन नाईनची ही वाली आहे.
ते बाई पण बारीक होणार आहे.
Bye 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 bye, काय दाखवत.
काय सांगता तू पोरी?
आणि मी ही वाली पण घेतली. हा हा भारी आहे ना, घे तुला जी आवडेल ती. ही वाली वन थाउजंड टू हंड्रेडची आहे.
हा,
आणि हे तू घातल्यावर तुला इतकं सॉफ्ट वाटेल, इतकं सॉफ्ट वाटेल की भाई ह्यालाच हग करून झोपावं.
आणि हे सोनलने, अरे हा बघ ना, ह्याची काय प्राइस होती,
खूप म्हणजे खूप सॉफ्ट आहे.
ह्याची काय प्राइस होती?
थाउजंड.
हा, हे सोनलने लास्ट टाइम घेतलं थाउजंडचं.
खूप छान आहे हे, एकदम असं कोझी कोझी.
स्केटिंग आहे. शिवानी स्केटिंग घेते, स्केटिंग घेते का?
तुला पण
तोंडावर पडेल. आयुष्य आधीच तोंडावर पाडते.
अजून किती तोंडावर पडू भाई. आणि हे बघा हिचं काय चालू आहे.
All are watching me.
Sonal, Sonal काय वाटते गाईज आज? कोरियन वाटते की नाही कमेंट करून सांगा. सगळे येतील ना, सगळ्यांना ग्रीट कर, तिथे लोक येतील ना.
C E O वाटते,
ती बघ बिचारी लोक पण इथे बघतेच.
सीईओ वाटते.
हा काय पण बोलते. मी एकदम फ्रीली फ्रेंडली मुलगी, मला नाही असं काय वाटत. हिला एक सोशल अँझायटी आहे, हिला एक सोशल अँझायटी आहे. म्हणजे ह्या दोघींना माणसं बघितले की बावरतात. बावरता ना तुम्ही माणसं बघितल्यावर?
हा, अशा गोष्टींमध्ये बावरतो.
पावर तर इन the सेन्स असं वाटतं की त्यांना सांगण्यापेक्षा मी स्वतःच करते.
मी नाही बाबा, मी मी स्वतःची काम कसली कामं मी करेन का?
ओ Talk to my hand, yo.
हा, मी आता आधी काय, हे तुझं आहे ना?
असे लावतोय तसं काय खेळणारच आहेत बरे. बस हा बस, चल शिस्तीत राहा.
थांब
रेडी? माझे ब्लॅक, सोनलची व्हाईट.
थांब थांब.
Ready steady.
सोनलची वाईट.
हा
अरे मला असं राहावं लागेल. अरे पहिला डाव भूताचा.
झाली, हारलीस. ए ही बघा गाईस, खोट म्हणजे नाटकी कोण आहे. कॅमेरा.
हे तुझं हे बघ, बॉलवर नाही, बॉलवर नाही,
तू नरपटी लावलीस मला माहिती आहे.
यावर पावडरच नाही, काय जाणार आहे. ए दुसरी पण कोणती?
<laughs> ओ जिंकली मी.
बस खाता उघड.
काढ ना, राहू दे ना. तू काय घरात खेळतेस का ग? काढायला काढायला मिळायला.
माझी पण गेली.
हो चला बस झालं, जाऊया आता.
का बस झालं?
मला सोशल अँझायटी व्हायला लागले.
का नाही जाणार? गेली. नाही जाणार.
मी नीट बघ बघून नाही खेळत आहे, मी कॅमेरामध्ये बघते ना म्हणून मी हारणार आहे.
बाई
आणि आता
मला काय मारायलाच नाही यार.
काही असो, मी जिंकलेली आहे, सोनल हारली आहे. फ्रेंड इथे भेटलेली आहे गाईस, शुभ्रा.
शुभ्रा
एक कुठे गेली? बाय.
ती व्हिडिओ, ती तिला व्हिडिओचा.
क्रेज आधीपासूनच आहे, ती आमच्या घरी पण यायची. ते हाय
हाय बोल, हाय बोल.
हाय का सगळ्यांना.
अरे शूज उलटे घातलेत का?
अरे शूज निघाले.
शूज तिने उलटे घातलेत का?
ए हा, तिने उलटे घातलेत.
तिने शूज हे घातले.
फिरायला चालली ना तू?
नाही नाही बरोबर आहे.
ट्रेकिंगला चालली ना?
नाही उलटे.
हा शुभ्रा, तू ट्रेकिंगला चालली ना? घरी चालली, गल्ली चालली ती तेव्हा म्हणजे डी I वायला आलोय आता आम्ही.
गली चालली.
बॉटल्सच्या सेक्शन मध्ये आलो. अमेझिंग बॉटल्स आहेत.
शिवानी ताई घेते ना?
नाही.
म्हणजे जे सोनलला नको आहे ते शिवानी ताई,
काय बोललीस?
जे सोनलला नको आहे ते शिवानी ताईच्या गळ्यात टाकते का? सोनलला सॉफ्ट टॉईज हवेत.
मला ते पाहिजे.
घेऊ की नको गाईज, कमेंट करून सांगा, मग नेक्स्ट टाइम मी घेईन.
हे
अरे पहिले आत्ता ह्या ब्लॉगमध्ये बोलू दे, कॉमेंट करून सांगू दे, मग मी घेईन सोनलसाठी सॉफ्ट टॉय. जर कोणी कॉमेंट.
कुठला वाला घेशील? तो
ठीक आहे बघू. आलेत दोघी चॉपस्टिक्सने खायला. हं, खा काय खात ते.
नाही जमत आहे.
नाही नाही थांब मी दाखवते.
हा, थांब थांब.
देखो यहाँ पे है.
नाही, हा हात नसतो ठेवायचा.
जाम गर्दी झाली रे.
थांब थांब, हा थांब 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 थांब, मी दाखवते.
चला रे, मला इरिटेट होतोय जाम. आता मला सोशल एन्झायटी होते.
हे बघ.
You can do it, babe, but now you
नाही.
अरे हा, असंच.
have to.
हे बघ, या दोन्ही बोटाने.
अरे पण ते उचलणार कसं?
थांब, हे माझे फ्राईज आहेत, हे फ्राईज आहेत, हे फ्राईज आहेत, घे.
हा, हे काय? हे बघ, हे बघ.
हे बघ हिचे फ्राईज.
<laughs>
समजलं, मला येतं.
हा,
ओके, ठीक आहे.
हे बघ, असं असं.
चल, you ready to go to
हम्म, ठीक आहे, done. जा. हा, सोनलने D I Y मधून काय घेतलं
I am ready. एकच ते पण मी घेतलं म्हणून, ह्या लोकांनी तर काहीच नाही घेतलं.
बघू.
इयरिंग्स, कारण की आता सारखं मी शूट करणार, त्यासाठी मला वेगवेगळे इयरिंग्स पाहिजे. आणि दीदीला प्लीज कमेंट करून सांगा की मला सॉफ्ट टॉय घ्यायला, मी नेहमी व्हिडिओमध्ये सांगते, रिक्वेस्ट करते की मला सॉफ्ट टॉय दे, पण ती देतच नाही मला.
चला.
सो प्लीज रिक्वेस्ट करून तिला सांगा, ऑर्डर आहे, रिक्वेस्ट आहे.
चला.